आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पतीचे अपहरण करत दीड लाखाची खंडणी घेत पतीला न सोडता खंडणीखोर पुन्हा पतीसह बेपत्ता झाल्याचा प्रकार इंदिरानगर परिसरात उघडकीस आलाय. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की पोलिसांनी दिलेली माहिती आणि फातिमा शेख यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पती मुस्तफा शेख यांना इंदिरानगर येथील एका कॉलेजजवळ अडवून संशयित सुलतानभाई उर्फ सलीमभाई कुरेशी आणि त्यांच्या मित्रांनी बुधवारी चोवीस एप्रिल रोजी रात्री दहा वाजता अपहरण केलं. काही वेळानं संशयित सुलतानभाई कुरेशी यांना मुस्तफा यांच्या पत्नीला फोन करत पैसे द्या आणि पतीला घेऊन जा असं सांगितलं. फातिमा यांनी पतीला फोन द्या असं सांगितलं. पती मुस्तफा शेख यांनी पत्नीला पैसे देण्यास सांगितले. संशयितांना पाठवलेल्या व्यक्तीकडे फातिमा यांनी दीड लाख रुपये दिले. मात्र संशयितांनी मुस्तफा यांना सोडून न देता त्यांचे अपहरण करून सगळेच बेपत्ता झालेले आहे. इंदिरानगर पोलिसांनी घटनास्थळाच्या सीसीटीव्हीची तपासणी केली आहे. संशयितांच्या फोनचा माग काढण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र फोन बंद येत आहे. आता पुढील तपास सुरू असल्याचं वरिष्ठ निरीक्षक अशोक शर्माळे यांनी सांगितलंय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.